रविवार, 15 जून 2025, पवित्र त्रैक्याचा सोहळा. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, मला अद्याप तुम्हाला पुष्कळ गोष्टी सांगायच्या आहेत, परंतु आताच तुमच्याने त्या सोसवणार नाहीत. तरी तो सत्याचा आत्मा येईल तेव्हा तो तुम्हाला मार्ग दाखवून सर्व सत्यात नेईल, कारण तो आपल्या स्वतःचे सांगणार नाही, तर जे काही ऐकले तेच सांगेल आणि होणाऱ्या गोष्टी तुम्हाला कळवील. तो माझा गौरव करील, कारण जे माझे आहे त्यातून घेऊन ते तुम्हाला कळवील. जे काही पित्याचे आहे ते सर्व माझे आहे, म्हणून मी म्हणालो की जे माझे आहे त्यातून घेऊन ते तुम्हाला कळवील. चिंतन. पवित्र आत्म्याच्या सोहळ्याच्या दिवशी आजची वाचने ही पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा ह्यांच्यातील नातेसंबंध स्पष्ट करताना प्रियकर, प्रेयसी आणि त्यांचे प्रेम ह्यांची उपमा देत आहे. त्याचबरोबर त्या परस्परांचा घनिष्ठ सहवास आणि आपल्या जीवनात पवित्र त्रैक्याचे महत्त्व ह्याविषयी भाष्य करीत आहेत. ही सर्व वाचने परमेश्वराचे शाश्वत स्वरूप, त्याच्या निर्मितीतील अद्भुतता, आपली आशा पल्लवित करणारा विश्वास आणि सत्याच्या आत्म्याचा लाभ घडविण्याचे प्रभू येशूचे वचन ह्याकडे आपले लक्ष वेधित आहेत. त्याद्वारे त्रैक्यातील रहस्यावर चिंतन करण्यासाठी आणि आपल्या दैनंदिन जीवनातील त्याचे अस्तित्व व प्रभाव ओळखण्यासाठी आम्हाला आमंत्रित करीत आहेत. परमेश्वर ज्ञानी असून त्याने निर्मिलेल्या चराचर सृष्टीच्या केंद्रस्थानी आपण आहोत. आपण अगदी क्षुल्लक असूनही तो आपल्यावर प्रेम करतो व आपली काळजी घेतो ह्याची स्तोत्रकार आपल्याला आठवण करून देतो. तर परमेश्वर त्याच्या प्रेमाची अभिव्यक्ती म्हणून त्याचा पवित्र आत्मा आपल्यात ओततो, हे संत पॉल आजच्या वाचनात आपल्याला स्पष्ट करून दाखवतो.
शेवटी शुभवर्तमानात पवित्र आत्मा जो आपल्याला देण्यात आलेला आहे तोच आपल्याला पिता आणि पुत्र ह्यांच्यातील नातेसंबंध उलगडून दाखवेल असे स्पष्ट करण्यात आले आहे. अशा प्रकारे आजची उपासना पवित्र त्रिएकातील परस्पर नातेसंबंध उलगडून दाखवीत ते तिन्ही आपल्यापासून दूर नसून आपल्या दैनंदिन जीवनाशी अत्यंत जवळून जोडलेले गेलेले आहेत हे सांगून आपल्यालाही त्यानुसार एकमेकांच्या घनिष्ठ सहवासात राहत परस्परांच्या सहकार्याने ख्रिस्त सभेमध्ये कार्य करण्यास पाचारण करतात.